या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव. कुडल येथे संयम क्लासेसच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. आजच्या घडीला शिक्षण हे खूप महाग झाले आहे. ग्रामीण भागातील पालक आपल्या मुलांचा अभ्यास घेऊ शकतीलच याची खात्री नाही. अशा स्थितीत एक तरुण औषध निर्माण शास्त्रात उच्च शिक्षण घेऊन गावातील विद्यार्थ्यांसाठी कुडल गावात विनामूल्य संयम क्लासेस सुरू केले आहे. खाजप्पा सूर्यवंशी असे त्या तरुणाचे नाव आहे. विद्यार्थ्यांना विनामूल्य शिकवण्यापासून ते त्यांचा अभ्यासही करून घेतात. त्याचबरोबर महापुरुष व समाजसुधारक यांची जयंती साजरी करून आपल्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांचा आदर्श व त्यांचे विचार मुलांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न ते करतात. दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त संयम क्लासेसच्या वतीने पत्रकार अशोक सोनकटले व महाराष्ट्र सुखदेव चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड यांचा यथोचित सत्कार व सन्मान केला. यावेळी विद्यार्थ्यांनी भाषण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संयम क्लासेसचे खाजप्पा सूर्यवंशी सर यांनी केले. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष संजय कोळी, सदस्य हनुमंत केरके उपस्थित होते. पत्रकार अशोक सोनकटले यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले, तर आभार सानिका सूर्यवंशी यांनी मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.